नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी मातीच्या गणेश मूर्तीची स्थापना करण्याचे आवाहन राजर्षी शाहू सायन्स कॉलेज चांदूर रेल्वेच्या सिग्नेचर क्लबनी केलेले आहे. गणेशोत्सवामधील पावित्र्य आणि पर्यावरण संरक्षण यासाठी गणेशोत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा होणे ही काळाची गरज आहे. पर्यावरणाची काळजी घेऊन आपल्याला गणेशोत्सव साजरा करता येऊ शकतो हे उद्दिष्ट लक्षात ठेवून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा राजर्षी शाहू सायन्स कॉलेज चांदूर रेल्वे येथील गणित विभाग, सिग्नेचर व वनस्पतीशास्त्र विभागाच्या वतीने मातीचे गणपती निसर्गाशी बांधिलकी या सामाजिक उपक्रमांतर्गत पर्यावरण संरक्षण व निसर्गाच्या संवर्धनासाठी येत्या गणेशोत्सवात मातीच्या गणेश मूर्तीची स्थापना करण्याचे सर्व नागरिकांना नम्र आवाहन करण्यात आले आहे. या महाविद्यालयात सिग्नेचरच्या माध्यमातून विद्यार्थी व समाजात पर्यावरण संरक्षण या हेतूने सामाजिक जागृती निर्माण व्हावी याकरता विविध उपक्रमाच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाकरिता खारीचा वाटा उचलत असतो. प्लॅस्टिक निर्मूलन, वृक्ष लागवड, वृक्षारोपण, गांडूळ खत निर्मिती, सौर ऊर्जा, रेन वॉटर हार्वेस्टिंग, वन्यजीव सप्ताह, पक्ष्यांसाठी जलपात्र वितरण, पक्ष्यांच्या रक्षणासाठी नायलॉन मांजावर बंदी, पर्यावरण स्नेही होळी तसेच पर्यावरण गणेशोत्सव इत्यादी कार्यक्रमाचे दरवर्षी आयोजन करून सामाजिक जागृतीचे कार्य पार पाडले जाते. पर्यावरण संरक्षण व समृद्धीसाठी सतत झटत असलेल्या सिग्नेचर गणित विभाग व वनस्पतीशास्त्र विभागाने याच दिशेने टाकलेले पुढील पाऊल म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना विरोध व मातीच्या मूर्तीचा पुरस्कार हे अभिनव अभियान राबविण्याचा संकल्प केलेला असून अमरावती शहरातील प्रसिद्ध मूर्तिकाराकडून मातीच्या गणेश मूर्ती बनवून घेतलेल्या असून विविध आकाराच्या गणेश मूर्ती सर्वांसाठी महाविद्यालयामध्ये व नगर परिषद संकुल येथे स्टॉल लावून उपलब्ध करून देण्यात आला. प्राचार्य डॉक्टर नेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन समितीचे डॉक्टर गजानन संतापे, डॉक्टर रेखा केने, डॉक्टर संपदा पाथरकर व प्राध्यापक ममता पळसपगार यांनी विद्यार्थी यांच्याकरिता रांगोळी स्पर्धा, मोदक सजावट स्पर्धा व सुंदर हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन केले होते. विजेत्यांना पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम सर्व अतुल विद्या मंदिराच्या कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीत पार पडला. त्यानंतर प्रांगणामध्ये गणेश विसर्जन करण्यात आले. अशा प्रकारे पर्यावरणपूरक गणेशाला निरोप देण्यात आला, असे आयोजन समितीने कळविले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.